नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ कोकणातून व्यक्त केला जातोय निषेध. इंडिया आघाडीतील पक्ष झाले एकजूट. रोहा येथील मूल निवासी आदिवासी महिलांनी सरकारच्या तोंडावर फेकल्या साड्या, तहसीलदारांना निवेदन देत साड्या केल्या परत. देशभरात राजकीय धुळवड सुरू. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळत आहेत दावे प्रतिदावे. उद्योग मंत्री सामंत यांनी केला मतदारसंघावर दावा, अनेक मुद्द्यांवर केलं भाषण. आणि परराज्यातील चोरट्यांचा पोलिसांनी केला पर्दाफाश. नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. पाहुयात सविस्तर वृत्त. आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक तथा दिल्लीचे विद्यमान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीद्वारे अटक करण्यात आली आहे. जनसामान्यामध्ये लोकप्रिय असणारे अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी खोपोली येथे शुक्रवारी 22 मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर निषेध व्यक्त केला आहे. यावेळी इंडिया आघाडीतील आप, नॅशनल काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आपचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांना अटक ही देशातील कलंकित घटना आहे. इंडिया आघाडीतील घटक पक्ष या घटनेचा तीव्र निषेध करत असून संविधानिक मार्गाने निषेध लढा सुरूच राहील असं प्रतिपादन आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर अलका तुळशीदास जांभळे यांनी केलं आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री या देशामध्ये चालू असलेला हुकमी एक्का हे जे अनेक भ्रष्टाचार ज्यांनी बाहेर करून दिल्लीसारख्या देशाच्या राजधानीमध्ये मोफत शिक्षण, महिलांसाठी मोफत बस सेवा, मोफत लाईट बिल असे अनेक उपक्रम दिल्लीमध्ये ज्याने मांडले आणि दिल्लीच्या नागरिकांनी अरविंदजी केजरीवाल यांना स्वीकारल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या पोटामध्ये एक गोळा उठला आणि अनेक वर्षापासून केजरीवाल साहेब यांच्या पाठीमागे ईडी सारख्या त्यांच्या शस्त्राने त्यांना सळो की पळो करण्याचा प्रयत्न केला, परंतु एकनिष्ठ आणि देशाचे संविधान ज्यांनी वाचलं आणि लिहिलं अशा केजरीवालनी ईडीला कोणत्याही प्रकारे न जुमलता धुडकवण्याचा प्रयत्न केला, परंतु एक वेगळ्या पद्धतीने की अरविंद केजरीवाल सारखा माणूस झुकत नाही, की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पारित करून या देशाला एक वेगळ्या वळणावरती नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या आकाशापोटी बीजेपी सरकारने ईडीचा वापर करून त्यांना या ठिकाणी अटक केलेली आहे. एक इंडियातला आघाडीचा घटक पक्ष असलेल्या आपच्या मुख्यमंत्र्यासारख्या माणसाला अटक करणं ही खूप दुर्दैवी घटना आहे की जेणेकरून दिल्लीमध्ये केजरीवालचा आवाज कसा बंद होईल आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये इंडिया आघाडीतला घटक पक्ष की ज्याच्यामुळे इंडिया आघाडीला चांगले खासदार येऊ शकतील या भीतीपोटी केजरीवालना या ठिकाणी त्यांनी काल अटक केलेला आहे. इंडिया आघाडीच्या वतीने शेतकरी कामगार पक्ष हा इंडिया आघाडीतला घटक पक्ष आहे, त्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेनंतर देशभरात आम आदमी पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहेत. ऐरोलीमध्ये देखील आम आदमी पक्षाच्या वतीने ईडी आणि भाजपचा निषेध करण्यात आला. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात भाजपचा हात असून भाजप आणि ईडीच्या विरोधात ऐरोलीमध्ये आम आदमी पक्षानं निषेध आंदोलन केलं. जब जब मोदी सरकार डरती है, ईडी को आगे करती है अशा जोरदार घोषणा आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दिल्यात. आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ आपचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर यांच्यासह 8 ते 10 जणांच्या जमावाने काल दुपारी कणकवलीतील बुद्ध विहार येथे घोषणा देत निषेध केला. जमावबंदी आदेशाचे भंग केल्याप्रकरणी तसेच आचारसंहितेचे उल्लंघन केल्याप्रकरणी आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर यांच्यासह आदित्य बटवाले, मंगेश दळवी, मिली मिश्रा, प्रमोद जाधव, राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रदीप मांजरेकर, शरद खरात आदींसह 8 ते 10 जणांवर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचे पालन सर्व राजकीय पक्षांनी करावे. जिल्ह्यात 144 कलम लागू असून जमावबंदीचे पालन सर्वांनी करावे असे आवाहन कणकवली पोलीस ठाण्याचे प्रभारी API Manoj Patil यांनी केले आहे.
भाजप आणि तिघाडी सरकारविरोधात वातावरण तापलंय. महागाई आणि बेरोजगारीनं पोळलेल्या महिलांनी गुरुवारी कोकणातील रायगड जिल्ह्यातील रोहा येथे एल्गार केलाय. या महिलांनी भाजप तिघाडी सरकारच्या तोंडावर अक्षरशः साड्या फेकल्यात. रेशन दुकानातून महिलांसाठी एका कार्डावर एक साडी मोफत देण्यात आली होती. या साड्या मूल निवासी आदिवासी महिलांनी सरकारला परत केल्यात. रोहा तहसीलदार कार्यालयात जाऊन महिलांनी या साड्या जमा केल्या. यावेळी सरकारविरोधातील संतापाचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व सर्वहारा जनांदोलनाच्या संस्थापिका उल्का महाजन यांनी केले. त्यांच्यासोबत यावेळी सोपान सुतार, चंदादेवी तिवारी, समीर ढुमणे, उमेश ढुमणे, मनीषा ढुमणे, रुक्मिणी जाधव, लता वाघमारे, उषा हिलम आदींसह शेकडो आदिवासी महिला उपस्थित होत्या.
आणि आदिवासी महिलांचा अपमान करून त्यांची विटंबना मणिपूरमध्ये केली जाते आणि आपले पंतप्रधान त्याबद्दल एक शब्दही बोलायला तयार नाहीत किंवा त्याबद्दलचा उल्लेखही ते टाळतात. अशा स्थितीमध्ये महिलांना साड्या देणं हे काय आहे आणि अशा साड्या घ्यायच्या काय ह्या सरकारकडून, हा प्रश्न आम्ही आमच्या सर्व महिला सदस्यांना विचारलेला असताना सगळ्यांचा एकमुखी निर्णय झाला की या साड्या आम्ही परत करणार, कारण आमच्या बहिणींची लाज, त्यांचा मानसन्मान राखणं सरकारला जर जमत नसेल तर अशा सरकारकडून आम्ही साड्या घेणार नाही. आमच्या एका बहिणीचा अपमान हा आमच्या सर्व स्त्रियांचा अपमान आम्ही मानतो, असं म्हणून आज त्या साड्या इथे परत करण्यात आलेल्या आहेत. सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे आणि स्त्रियांबद्दलचं जे धोरण आहे भाजपचं त्याचा निषेध करून आज म्हणजे शेकडो साड्या आदिवासी महिलांनी विशेषतः त्यांना मिळालेल्या त्यांनी परत केलेल्या आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात दावे प्रतिदावे सुरू आहेत. आता पुन्हा एकदा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाचा दावा असल्याचं सांगितलंय. तर इतर अनेक मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलंय.
मला असं वाटतं की राजकीय धुळवड ही नक्की सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये काही लोकांच्या उमेदवारा जाहीर झाल्या असतील, काही लोकांच्या उमेदवार जाहीर झाल्या नसतील, परंतु रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून महायुतीचाच उमेदवार किमान 2 ते 2.5 लाखांना निवडून येईल. मी सांगितलं की हा उमेदवार हा महायुतीचा असेल आणि शिवसेना म्हणून आम्ही त्याच्यावर दावा केलेला आहे, भाजपनं देखील दावा केलेला आहे, परंतु मला असं वाटतं की शिवसेनेला ही जागा जर सुटेल याची खात्री आहे तर माननीय नारायणराव राणेसाहेब असतील, दीपकभाई केसरकर असतील, रवींद्र चव्हाण असतील, निलेशजी राणे, nitesh rane, राजन तेली, जेवढे भाजपाचे अतुल काळसेकर, जेवढे नावं आता राहिली तर मग सगळ्याच लोकांच्या नेतृत्वाखाली, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली आणि आमची अलायन्समधले जे पक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली फार मोठ्या मताधिक्यानं धनुष्यबाणाचा उमेदवार निवडून येईल. लोकशाहीमध्ये एवढा गर्व असून उपयोगाचा नाही.
एक काळ देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी असताना देखील त्यांचा पराभव झाला होता, हा इतिहास आहे. त्याच्यामुळं मतदारांना एवढं गृहीत कोणी धरू नये आणि मीच म्हणजे सगळा मतदारसंघ आहे अशा आविर्भावामध्ये देखील कोणी राहू नये. मी एवढंच सांगितलं की महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर, सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांच्या आशीर्वादावर आम्ही लोकसभेमध्ये मोठ्या फरकाने जाऊ हे मी सांगितलेलं आहे. मी असं कुठेही मीच निवडून येणार, मीच असं केलं, मीच तसं केलं हे मतदारांना गृहीत धरून चालत नाही. हा सिंधुदुर्ग आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की महायुतीचं उमेदवार निवडून देण्याची मानसिकता ही सिंधुदुर्ग रत्नागिरीची झालेली आहे. तर फार मोठ्या मताधिक्याने ते निवडून देतील. बारामतीच्या प्रश्नावर मी कसं काय उत्तर देऊ शकतो, पण एक माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका स्पष्ट आहे की महायुतीच्या उमेदवाराचं शिवसैनिकांना प्रचार करावाच लागेल, तिथं कुठेही पाठीपुढे चालणार नाही, तिथं पक्षांतर्गत कारवाई नक्की केली जाईल. मी बातमी वाचली हल्ला झाल्याची, पण ती कशामुळे झाला, काय झाला याची माहिती माझ्याकडे नाही आणि अशा संवेदनशील गोष्टीवर बाईट देत असताना किंवा चर्चा करत असताना माहिती घेणं गरजेचं आहे.
केजरीवालांना अटक झाली आहे त्या संदर्भात.
आता केजरीवालांना अटक झाली आहे तुमच्या माध्यमातून आम्ही बघितलं, तर का झाली, कशासाठी झाली याचा अभ्यास करावा लागेल. बरं, काहीतरी झालं असेल म्हणूनच अटक झाली असेल. आणि शिवसेनेनं दावा केलेला आहे, शिवसैनिकांच्या मनामध्ये किरण सामंत हे उमेदवार आहेत, माझे भाऊ म्हणून नाहीत. त्याच्यामुळे जो कोणी निर्णय घ्यायचा आहे ते eknath shinde साहेबांना आम्ही अधिकार दिले, तर eknath shinde साहेब घेतील.
नवी मुंबईतील अनेक ठिकाणी बँकेच्या बाहेर नागरिकांना लुटणे, दुकानदारांना लुटणे, गाड्यांच्या काचा फोडून रोख रक्कम लंपास करणे यासह अन्य लुटण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असतानाच नवी मुंबई गुन्हे अन्वेषण विभागानं तपासाचे जाळे विणले आणि जवळपास 3 टोळ्या जेरबंद केल्यात. यात राजस्थान, आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधील या टोळ्या असून आरोपी आणि त्यांच्यावर इतर ठिकाणी दाखल असणारे 15 गुन्हे उघडकीस आले असून त्यांच्याकडून काही मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आला आहे.
वारंवार घडणारे जे प्रॉपर्टी ऑफेन्सेस नवी मुंबईमध्ये घडत आहेत याच्या डिटेक्शन करूनच प्रिव्हेंट करायचं अशी जी भूमिका आहे, यामध्ये क्राईम ब्रांचचे सेंट्रल युनिट, युनिट 2 आणि युनिट 3 यांनी 3 वेगळ्या वेगळ्या आंतरराष्ट्रीय गँग पकडल्या आहेत. युनिट 3 यांनी बँकेमध्ये वॉच ठेवतात, पैसे घेऊन व्यक्ती बाहेर पडला की त्याच्या हातातली एक तर बॅग खेचणे किंवा कारमध्ये बॅग ठेवली असेल तर कारची काच फोडून बॅग चोरणे आणि जर बाईकमध्ये ठेवली असेल तर बाईकची डिक्की तोडणे. यामध्ये ऑपरेट करणारी जी गँग आहे अशी भरतपूर राजस्थान इथली गँग आपण उघडकीस आणलेली आहे. त्यांना ताब्यात घेऊन साधारणतः 7 गुन्हे त्यांच्याकडनं आपण विविध प्रकारचे डिटेक्ट केलेले आहे. गाडीला नंबर प्लेट न लावता हे आधी जातात, गुन्हा झाला की त्याच्यानंतर गाडीला नंबर प्लेट लावतात, घातलेले कपडे चेंज करतात, आयडेंटिटी लपवण्याचा प्रयत्न करतात. मात्र एकदम टेक्निकल ॲनालिसिस आणि चिकाटीने या गुन्ह्याचा तपास आपण लावलेला आहे आणि याच्यामध्ये बाईक आणि गेलेला मुद्देमाल हा आपण आतापर्यंत जप्त केलेला आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.